आज आपण बनवणार आहोत आलू मटर sandwich. खायला खूप छान लागते, टेस्टी लागते आणि बनवायला एकदम सोपी. यामधली आलूची चटणी थोडी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा. तुम्ही हे ब्रेकफास्टला किंवा सायंकाळच्या वेळेस स्नॅक्ससाठी किंवा मुलांच्या टिफिनवर सुद्धा हे देऊ शकता. चला मग पटकन रेसिपी बघू. त्यासाठी मी इथे एक गंज घेतला, त्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे गरम होण्यासाठी. पाणी लवकर गरम झालं पाहिजे यासाठी मी इथे झाकणी ठेवली, म्हणजेच पाणी लवकर गरम होईल आणि गॅस कमीही जळेल. तर इथे पाणी गरम झालेलं आहे, त्यामध्ये हिरवे मटार स्वच्छ धुवून टाकले. तुम्ही इथे फ्रोझन मटार वापरू शकता या रेसिपीसाठी. तर हिरवे मटार होते म्हणून मी इथे छान असं त्याला 2 ते 3 मिनटासाठी उकळी घेतली हाय फ्लेमवरती. छान असे नरम होतात. नंतर याला एका चाळणीवर गाळून घेतले, चाळून घेतले आणि बघू शकता मस्त असे मटार शिजलेले आहेत, नरम झाले छान. बॉईल आलू घेतले, तर इथे 4 आलू घेतलेले आहे मी बॉईल. आणि आपल्या गार्डनमधला कढीपत्ता पहिलेच घेऊन आली तडका द्यायच्या आधी. तर इथे कढई ठेवली होती गॅसवर, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं. एकदम खूप जास्त तेल नाही टाकायचं आहे. मोहरी, जिरं, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या भरपूर टाकल्या. नंतर हिरव्या मिरच्या छान अशा परतून झाल्या ना की त्यामध्ये टाकायचा कांदा. तर इथे मी 1 ते 1.5 मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, बारीक चिरून घेतला. अगदी त्याला परतून घेतल्यानंतर 1 ते 1.5 मिनिटानंतर त्यामध्ये टाकली हळद, धने पावडर, थोडासा गरम मसाला, थोडासा चाट मसाला घेतलेला आहे. आमचूर पावडर घेत असाल तर थोडंसं कमीच घ्या. नंतर इथे घेतलेले आहे आलू जे बॉईल करून घेतले होते, त्याचे छिलके काढले आणि हाताने असे कुस्करून घेतले. एकदम खूप त्याचं ग्रेड नाही केलं त्याला, हातानेच असं कुस्करून घेतले. थोडे थोडे त्याचे चंक्स राहिले ना खूप छान लागतात. चांगलं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये टाकले वटाणे जे आपण बॉईल करून घेतले होते. चवीनुसार मीठ टाकलं आणि चांगलं असं एकदा मिक्स करून घेतलं. नंतर स्मॅशरच्या मदतीने अशा प्रकारे स्मॅश करून घेतलं, म्हणजे सगळं एकजीव होते आणि जे एकदम मोठे मोठे आलू राहिलेले आहेत ते अशा प्रकारे स्मॅश होऊन जातात. एकदम खूप बारीक नाही केलेलं आहे, बघू शकता तुम्ही. खूप बारीक करायचं राहिलं असतं तर आपण ग्रेट करून घेतलं असतं त्याला. तर थोडे थोडे चंक्स राहिले ना खूप छान लागतात. बघू शकता आता मसाला आपला रेडी आहे आलूचा. यामध्ये भरपूर असा सांबार मस्त हिरवागार छान असा स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतला. कोथिंबीर पण म्हणू शकता, म्हणजे कोथिंबीरच म्हणतात किंवा आम्ही सांबार म्हणतो. तर आता याला मिक्स झाल्यानंतर मसाला आपला रेडी आहे. चांगल्या प्रकारे मिक्स करायचं, थोडंसं याला थंड होऊ देऊ, तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेऊ. यासाठी लागणारी थोडंसं चाखून बघायचं, म्हणजे मीठ कमी वगैरे असेल तर टाकू शकता, पण जास्त झाल्यावर काढू शकत नाही म्हणून पहिलेच कमी टाकायचं. आता इथे हिरवी चटणी करून घेऊ. त्यासाठी इथे घेतला भरपूर असा सांबार किंवा सांबाराच्या काड्या घेऊ शकता. नंतर हिरवी मिरची 2 ते 3, डाळवं घेतलं 1 ते 2 टीस्पून, जिरं, चाट मसाला आणि चवीनुसार मीठ, थोडीशी साखर आणि आता थोडंसं पाणी. तर एकदम जास्त पाणी नाही टाकायचं, एकदम पातळ नाही करायची आपल्याला. तर हे आता ग्राइंड करून घेऊया.
तर बघू शकता अशा प्रकारे ग्राइंड झालेली आहे. आता यामध्ये मी लिंबू पिळून घेणार आहे. चाट मसाला टाकलेला होता त्यामुळे थोडंसं लिंबू टाकलं किंवा तुम्ही लिंबूच पिळू शकता, काही एवढं विशेष नाही आहे. नंतर मग तुम्ही आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता. आमचूर पावडर थोडंसं कमी वापरावं लागेल. तर बघू शकता चटणी एकदम मस्त झालेली आहे. मी याच्यासाठी खूप पातळ केलेली नाही आहे किंवा खूप एकदम घट्ट पण नाही आहे, थोडीशी त्या ब्रेडला चिपकली पाहिजे. एकदम पातळ केली तर ते ब्रेड एकदम ओले होऊन जाईल. तर आता आपली चटणी रेडी आहे, आलूचा मसाला रेडी आहे. आता इथे घेतलेले आहे ब्रेड जे sandwich चे असतात मोठे, आणि त्यावर लावलं बटर. तर तुम्ही बटर नाही लावलं तरी चालेल, पण थोडं थोडं इथे मी लावून घेतलेलं आहे चारही स्लाईसला. आता यावर टाकली हिरवी चटणी. तर अशा प्रकारचीच कन्सिस्टन्सी ठेवली ना तुम्ही चटणीची तर छान अशी स्प्रेड होते. जर खूप पातळ केली तर ती एकदम मुरून जाते त्या ब्रेडमध्ये, ब्रेड एकदम ओल्या होऊन जातात. तर अशा प्रकारचेच थोडीशी घट्टसर ठेवायची. आता या दुसऱ्या स्लाईसवर मी टाकणार आहे सॉस. तर नाही टाकला तरी चालेल, वरूनसुद्धा मुलं इथे खातात, पण माझ्या मुलांना आवडते म्हणून मी दुसऱ्या स्लाईसवर सुद्धा सॉस टाकला. आणि नंतर मग इथे आलूचं जे बॅटर होतं किंवा मसाला होता तो जे हिरव्या चटणीवर आहे स्प्रेड करून घेतला. नंतर टाकला चीज. चीज पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्ही इथे मोझरेला चीज वापरू शकता. मी हा स्लाईस वाला जो आहे तो घेतलेला आहे. आणि तर हा पूर्णपणे ऑप्शनल आहे चीज, पण टाकला तर छान लागतो. मोझरेला वापरू शकता, तुम्हाला जो आवडतो तो. नंतर इथे मी जे घेतलेलं होतं जे आलू टोमॅटो सॉस स्प्रेड करून घेतला दुसऱ्या स्लाईसवर. आणि मग आपलं sandwich बघू शकता रेडी आहे अशा प्रकारे दिसत असल्याप्रमाणे. आणि वरूनसुद्धा इथे मी बटर लावून घेतलेलं आहे. तर एक साईडने लावून घेतलं, नंतर जेव्हा पॅनमध्ये टाकू तेव्हा दुसऱ्या साईडने सुद्धा लावून घेऊया. तर इथे मी घेतलेलं आहे sandwich पॅन. तर याच्यामध्ये इतके छान असे sandwich होतात ना, खूप मस्त. पलटवायची म्हणजे गरज नाही, त्या पॅनलाच पलटवावं लागते. खूप छान असे sandwich होतात. तर आता दुसऱ्या साईडला आपण लावलेलं नव्हतं बटर, त्यामुळे तिथे लावून घ्यायचं. आणि अगदी याला लो फ्लेमवरती छान असं भाजून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची. जर हाय फ्लेम केली तर sandwich जळून जाईल, कारण की लवकर जळल्या जाते. त्यामुळे लो फ्लेमवरती असं आलटून पालटून नाही का चांगलं भाजून घ्यायचं. तर मध्ये असं एखाद्या वेळेस नाही का उघडून बघायचं, म्हणजे कितपत भाजलेलं आहे असं कळते आपल्याला. तर हे बघा एवढं भाजलेलं आहे. तर असं दुसऱ्या साईडने बिलकुल भाजलेलं नाही, मग आपल्याला लक्षात येते. तर अशा प्रकारे भाजून घ्यायचं आहे आलटून पालटून, पण खूप जास्त वेळ ठेवायचं नाही कारण की जळल्या जाईल आणि ते सोडून जायचं पण नाही गॅसवर. तर बघू शकता ऑलमोस्ट आपलं sandwich रेडी आहे. तर हे मी आता काढून घेते. दिसते तुम्हाला किती मस्त असं sandwich तयार झालेला आहे. आहा. आणि आता दुसरंसुद्धा इथे मी sandwich भाजून घेणार आहे. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, म्हणजे जे पण मी व्हिडिओ टाकते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आणि सबस्क्रायबर आधीच केलं असेल सबस्क्राईब तुम्ही तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तर आपले जे आहे sandwich रेडी आहे आणि आता त्याला कट करून घ्यायचे. तर माझ्याकडे अशा प्रकारचा कटर आहे, बघू शकता तुम्ही. आणि बघू शकता चीज जी मस्त आहे ना, इतका सुंदर मेल्ट झालेला आहे आणि मसाला सुंदर दिसत आहे. आणि अशा प्रकारचा कटर नसेल ना तर तुम्ही चाकूला थोडंसं गरम करायचं आणि लगेच असे कापले जातात शार्पली, ओबडधोबड कापल्या जात नाही. तर आता इथे मी थोडंसं सजवून घेते प्लेट. तर मला समजतच नव्हतं की प्लेट कशी सजवू, काय सजवू, तर माझी इथे धांदल झाली म्हणून मी हा स्पीडमध्ये केलेला आहे व्हिडिओ. तर जसं आहे तसं पण खायला खूप छान लागत होतं. दिसायला जेवढं सुंदर आहे ना तेवढंच टेस्टी लागत होतं. खूप मस्त, माझे मुलं खूप आवडीने खातात. तर तुम्ही यावर सुद्धा सॉस टाकू शकता आणि सॉसमध्ये डुबवून खाऊ शकता. आणि आतमधलं बघू शकता मसाला आणि ते चीज, आहा काय जबरदस्त दिसत आहे ना, खूपच सुंदर. तर अशा प्रकारचं sandwich तुम्ही नक्की करून बघा, खूप छान लागते, टेस्टी लागते. आहा. तर चला पटकन देऊया छोट्या मुलाला. त्याला खूप आवडते, पोळी भाजी नाही खाणार पण हे sandwich एवढं आवडते त्याला खूप भयंकर की पोळी भाजी जेवढं संपत नाही ना पटकन तेवढं हे लवकर संपते.
मस्त आहे. रेसिपीला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा.
तर अशा प्रकारे त्यांनी मस्त sandwich संपवले. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि तुम्ही पण करून बघा. तोपर्यंत बाय बाय.